अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर राज्यातील ह्या करार कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा शासन निर्णय निर्गमित. या तारखेपासून मिळणार फरकासहित रक्कम 30 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या 10% वाढीचा निर्णय गतवर्षी राज्य शासनाने घेतला होता. मात्र एप्रिल 2024पासून देय असणारी 10% वाढ कर्मचाऱ्यांना मिळालेली नव्हती. त्यामुळे दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार 10% वाढीची रक्कम अदा करण्यासाठी मंजूर देण्यात आली आहे. राज्यातील करार कर्मचाऱ्यांच्या पगारात 10% वाढ. समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीने 5645 कर्मचारी आहेत. सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाने मंजूर केलेल्या एक एक दराने मानधन अनुज्ञेय करण्यात येते. या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीच्या प्रस्तावास केंद्र शासनाने मंजुरी दिलेली नाही. यास्तव सदर खर्च राज्य शासनाला करावा लागणार आहे. सबब समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याच्या प्रस्तावास दिनांक 18 सप्टेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता दिली आहे. दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मानधनातील 10% वाढीची रक्कम अदा करण्यात येणार आहे. या तारखेपासून मिळणार फरकासहित रक्कम. समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानधनातील कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉईज इन्क्रीसेस सॅलरी माहे एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीकरता 10% वाढीचा फरकाची रक्कम अदा करण्यासाठी अक्षरी 15,17,31,387 फक्त इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे समग्र शिक्षा अंतर्गत राज्य शासन स्तरावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 10% वाढीव दराने एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024पर्यंत 9 महिन्याचे वाढीव थकीत वेतन सॅलरी एरियस मिळणार आहे. समग्र शिक्षा योजनेसाठी या तारखेपर्यंत अंतिम मान्यता. सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणी सन 2000-2001 पासून देशभरात झाली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 18/1/2002 रोजीच्या शासन निर्णयाने सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी राज्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर अभियानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सदर संस्था ही सोसायटीज रजिस्ट्रेशन ॲक्ट 1960 व मुंबई विश्वस्त अधिनियम 1950 अन्वये पंजीकृत करण्यात आली आहे. सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान व शिक्षक शिक्षण या पूर्वाश्रमीच्या योजना एकत्र करून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शालेय शिक्षणासाठी एकत्रित योजना म्हणून समग्र शिक्षा ही योजना 1/4/2011 ते दिनांक 31/3/2026 या कालावधीसाठी पुढे सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे.